लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त शिवसेना उबाठा पक्षाकडून अभिवादन. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा आज 18 जुलै रोजी 55वा स्मृतिदिनानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मिरज शहर आणि किरण कांबळे युथ फाउंडेशन यांच्या वतीनं मिरज शहरातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज शहर उपप्रमुख आणि किरण कांबळे युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष किरण कांबळे यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार अर्पण केला. अण्णाभाऊंचं कार्य हे साता समुद्रापार आहे. त्यांची ख्याती देशभरात असून त्यांनी महाराष्ट्र चळवळीसाठी मोठं योगदान दिलं आहे. त्यांना भारतरत्न मिळावा असंही यावेळी किरण कांबळे म्हणाले. यावेळी सौरभ कांबळे, प्रकाश कल्लाप्पा कांबळे, संतोष दशरथ माने, बापू वायदंड, पंकज कांबळे, पंकज वायदंडे, संजय कांबळे, विराज माने, राहिल शेख, सुनील खरा, निरंजन कांबळे, नंदकुमार कांबळे, रुपेश कांबळे, संजय धनसरे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.